श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये नर्मदा नदीचे उगमस्थान आणि कथा, नर्मदा परिक्रमाचे महत्त्व, माहिती आणि नियम घेऊन आली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहायला मिळेल. पौराणिक मान्यतेनुसार एकदा भगवान शिव तपश्चर्या मग्न असताना त्यांच्या घामातून नर्मदेचा जन्म झाला. त्यावेळी भगवान शिव मैकल पर्वतावर होते. त्यांनी त्या मुलीचे नाव नर्मदा ठेवले. याचा अर्थ जो सुख प्रदान करतो. भगवान शिवाने मुलीला आशीर्वाद दिला की जो कोणी तुला भेट देईल त्याला सर्व पापातून मुक्तता मिळेल. मग ते पाप जाणत अजाणत जे काही पाप घडलेले आहे त्यातून मुक्तता मिळेल असा आशीर्वाद दिला. तिचा जन्म मैकल पर्वतावर झाला म्हणून तिला मैकल राजाची कन्या असेही म्हणतात. दुसऱ्या पौराणिक कथेनुसार देवी कन्या नर्मदा भगवान शिवाकडून मैकल पर्वतावर प्रकट झाली. देवतांनी तिचे नाव नर्मदा ठेवले. त्यांनी शिवाची 1000 वर्ष तपश्चर्या केली, ज्यामुळे भोलेनाथ प्रसन्न झाले. मग त्यांनी नर्मदेला पापांचा नाश करणारे म्हणून आशीर्वाद दिला. त्यांच्या काठावर सर्व देवी देवतांचा वास करतील आणि नदीच्या सर्व दगडांची शिवलिंगाच्या रूपात पूजा होईल असे वरदानही त्यांनी मिळाले. नर्मदेला रेवा नदी देखील म्हणतात. आता आपण कथा जाणून घेऊया. तथापि ही कथा सांगते की राजकुमारी नर्मदा ही राजा मैकलची कन्या होती. राजा मैकलने आपल्या अतिशय सुंदर मुलीसाठी असे ठरवले की ते आपल्या मुलीसाठी दुर्मिळ गुलाब कावळीची फुले आणणाऱ्या राजकुमाराशी लग्न करेल. राजकुमारास सोनभद्रने गुलाब कवळीची फुले आणली आणि त्यामुळे राजकुमारी नर्मदाचाही विवाह त्याच्याशी निश्चित ठरला. नर्मदेला आज तगायात सोनभद्राचे दर्शन झाले होते, पण त्याचे सौंदर्य, तारुण्य आणि शौर्य या गोष्टी ऐकून तीही त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागली. लग्नाला काही दिवस बाकी होते, पण नर्मदा विरोध करू शकली नाही आणि तिने आपली दासी जुहीला हिच्यासोबत प्रेम संदेश पाठवण्याचा विचार केला. जुहीला हसली. तिने राजकन्येकडे तिचे कपडे आणि दागिने मागितले आणि राजकुमारला भेटायला निघाली. जेव्हा ती सोनभद्राकडे पोचली तेव्हा राजकुमार सोनभद्राने तिला नर्मदा समजले. जुहिनीच्या मनात खोट आली आणि राजकुमाराच्या प्रेमाचा प्रस्ताव तिला नाकारता आला नाही. इथे नर्मदेच्या संयमाचा बांध फुटू लागला. यायला उशीर झाला तेव्हा तिने स्वतः सोनभद्राला भेटायला गेली. तिथे पोचल्यावर सोनभद्रा आणि जुहिला यांना एकत्र बघून तिने अपमानाने संतापली. तिथून ती लगेच विरुद्ध दिशेला निघाली. परत कधीच न येण्यासाठी सोनभद्राला आपल्या चुकीचा पश्चाताप होत राहिला, पण स्वाभिमान आणि विद्रोहाचे प्रतीक असलेली नर्मदा मागे फिरली नाही. आता या कथेचे भौगोलिक सत्य पहा की जयसिंग नगरच्या बारहा गावाजवळ जुहिला ही नदी प्रदूषित नदी मानली जाते. ती पवित्र नद्यांमध्ये समाविष्टसुद्धा होत नाही.
तर जुहीला सोनभद्रा नदीला दशरथ घाटावर डावीकडे मिळते आणि रागावलेली राजकुमारी नर्मदा कुमारी एकटी विरुद्ध दिशेने वाहत असल्याचे दिसते. अलाहाबादच्या पूर्व भागात राणी आणि दासीने राजेशाही कपडे बदलण्याची कहाणी आजही प्रचलित आहे. पौराणिक कथा आणि वास्तवाचे भौगोलिक सत्य यांचा सुंदर मिलाप या भावनेला बळ देतो आणि ते म्हणतात, नमामि देवी नर्मदे. आता बघूयात परिक्रमाचे महत्त्व आणि नर्मदा परिक्रमा कुठून सुरू होते, कुठं संपते आणि त्या परिक्रमेतील तीर्थक्षेत्र कोणते आणि नर्मदा परिक्रमा करण्याचे नियम. नर्मदा परिक्रमा केल्याने फायदा होतो. नर्मदा परिक्रमेचे महत्त्व, फायदे. भारतात नद्यांना महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. अशा अनेक नद्या आहेत त्यांना मातेचा दर्जा देण्यात आला आहे, कारण नद्या मातेप्रमाणे आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात. त्यापैकी एक नर्मदा नदी आहे. लोक नर्मदा नदीला आपली माता म्हणतात आणि नर्मदा नदी भोवती परिक्रमा घालतात. आता बघूया भारतीय संस्कृतीनुसार काय. भारताच्या संस्कृतीनुसार नर्मदा नदीला पवित्र नदी मानली जाते. धर्मग्रंथात नर्मदा नदीला नर्मदा देवी म्हटले गेले आहे. नर्मदा परिक्रमा ही एका धार्मिक यात्रा आहे जी पायी केली जाते परंतु आजकाल नर्मदा परिक्रमा बस, ट्रेनने देखील केली जाते. असे म्हणतात की ज्याने नर्मदा परिक्रमा पूर्ण केली त्याने आपल्या आयुष्यातील सर्व मोठे कार्य केले आहे. पवित्र होण्यासाठी गंगा मातेलाही नर्मदेत स्नान करावे लागत होते. म्हणूनच शास्त्रानुसार नर्मदेच्या परिक्रमाला मोठे महत्त्व आहे. नर्मदा परिक्रमेच्या दिवशी भाविकांनी केलेल्या नर्मदा परिक्रमाचे दिवस मोजले तर खऱ्या अर्थाने नर्मदा परिक्रमा 3 वर्ष 3 महिने 13 दिवस पूर्ण होते. पण काही लोक 108 दिवसातही पूर्ण करतात. आजकाल नवीन रस्ते मार्गामुळेच बराच वेळ वाचतो. बस आणि वाहनांनी नर्मदेची प्रदक्षिणा करणारे काही लोक आहेत. शारीरिकदृष्ट्या दुर्बल किंवा वृद्ध असलेली काही लोक पायी प्रवास करू शकत नाहीत, म्हणून असे लोक इतर मार्गाचा वापर करतात. त्यात काही नुकसान नाही. नर्मदा परिक्रमा केल्याने काय फायदा होतो? तर नर्मदा परिक्रमा केल्याने भाविकांना खूप फायदा होतो. मनाला शांती मिळते, शरीर निरोगी राहते आणि कोणत्याही प्रकाराचा आजार होत नाही. नर्मदा माता आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. नर्मदेची परिक्रमा करणारी व्यक्ती ही अत्यंत पवित्र मानली जाते. नर्मदेची परिक्रमा केल्याने सर्व प्रकारची पापे धुतली जातात. असे म्हटले जाते की नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेल्या लोकांनी आपले अनुभव सांगितले आणि नर्मदा परिक्रमा खूप रोमांचक असते. वाटेत अडचणी येतात, पण माता नर्मदेचे नाव घेतल्याने सर्व अडचणी सहज दूर होतात आणि माता नर्मदेच्या काठावर सर्वत्र तिचे दर्शन होते. नर्मदा परिक्रमाच्या आसपास लोकांना खूप सेवा देणारे भक्त सापडतात. नर्मदा नदी ही मध्य प्रदेश आणि गुजरातची जीवनरेषा आहे, परंतु तिचा बहुतांश भाग मध्य प्रदेशमध्येच वाहतो. हे मध्य प्रदेशातील अमरकंटक या तीर्थक्षेत्रातून उगम पावले आहे आणि त्याचे केंद्र नेमावर शहरात आहे. नंतर ओंकारेश्वर मार्गे ही नदी गुजरातमध्ये प्रवेश करते आणि खंबातच्या आखातात विलीन होते. नदीच्या काठावर अनेक प्राचीन तीर्थक्षेत्र आणि शहरे आहेत. हिंदू पुराणात तिला रेवा देखील म्हणतात. तिच्या परिक्रमाला मोठे महत्त्व आहे. नर्मदा नदीचे उगम हे अमरकंटकमध्ये नर्मदेचे उगमस्थान आहे. येथे सुमारे 34 पांढऱ्या रंगाची मंदिरे आहेत. येथे नर्मदा उगम तलाव आहे, जिथून नर्मदा नदी उगम पावते आणि जिथून नर्मदा नदी वाहते. मंदिर परिसरात सूर्य, लक्ष्मी, शिव, गणेश, विष्णू, आदित्यदेव देवतांचे मंदिर आहेत. समुद्रसपाटीपासून 3600 फूट, 36,000 फूट उंचीवर असलेल्या अमरकंटकाला नद्यांची जननी म्हटले जाते. येथून सुमारे 5 नद्यांचा उगम होतो. त्यातील प्रमुख नर्मदा नदी, सोन नदी आणि जोहिला नदी आहे. नर्मदेला एकूण 41 उपनद्या आहेत. उत्तर किनाऱ्यावरून 19 आणि दक्षिण किनाऱ्यावरून 22. नर्मदा खोऱ्याचे पाणलोट क्षेत्र 1 लाख चौरस किलोमीटर आहे. हे देशाच्या भौगोलिक क्षेत्राच्या 3% आणि मध्य प्रदेशाच्या क्षेत्रफळाच्या 28% आहे. नर्मदेच्या 8 उपनद्या 125 किलोमीटरहून लांब आहेत. उदाहरणार्थ, हिरण नदी 188, बंजार नदी 183 आणि बुद्धनेर नदी 177 किलोमीटर. आणि अशा अनेक लहान नद्यांची तर खूप गंभीर अवस्था आहे, कारण उपनद्यांचे पाणलोट क्षेत्रात सरासरपणे होत असलेल्या जंगलतोडीमुळे नर्मदेला भेटण्यापूर्वीच त्यांचा प्रवाह कमी होतो. नर्मदा यात्रेला कधी जायचे? नर्मदा परिक्रम किंवा यात्रा दोन प्रकारे केली जाते. प्रथमतः दर महिन्याला नर्मदा पंचक्रोशी यात्रा होऊन नर्मदेची परिक्रमा केली जाते. दर महिन्याला होणाऱ्या पंचक्रोशीतील यात्रेची तारीख कॅलेंडरमध्ये दिली आहे. अमरकंटक, ओंकारेश्वर आणि उज्जैन या तीर्थक्षेत्रापासून हा प्रवास सुरू होतो. जिथून सुरू होतो तिथेच संपतो. परिक्रमाचा मार्ग: अमरकंटक, माई की बगिया ते नर्मदा कुंड, मांडला, जबलपूर, भेडाघाट, बर्मन घाट, पाटाघाट, मगरोड, जोशीपूर, छपानेर, नेमावर, नर्मदा सागर, पमंखेडा, धावरी कुंड, ओंकारेश्वर, बाळेश्वर, इंदोर, मंडलेश्वर, महेश्वर, खलघाट, चिखलधरा, चिखलरा, धर्मराज, कातरखेडा, शूलपडी की झाडी, हत्ती संगम, छापलेश्वर, सरदार सरोवर, गरुडेश्वर, चांदोड, भरूच. यानंतर बिमलेश्वर, कोटेश्वर, गोल्डन ब्रिज, बुबुलकंद, रामकुंड, बारवानी, ओंकारेश्वर, खंडवा, होशंगाबाद, सदिया, बर्मन, बर्गी, त्रिवेणी संगम, महाराजापूर, मंडला, दिंडोरी आणि नंतर अमरकंटक मार्गे पोटी मार्गे परतताना नर्मदेच्या काठावरील तीर्थक्षेत्र. नर्मदेच्या काठावर अनेक तीर्थक्षेत्र वसलेली आहेत. तरी काही महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत. अमरकंटक, मंडला, राजा सहस्रबाहूने नर्मदेला येथे थांबवले होते. भेडाघाट, होशंगाबाद येथे प्राचीन नर्मदापूर शहर होते. नेमावर, ओंकारेश्वर, मंडलेश्वर, महेश्वर, शुक्लेश्वर, बावन गजा, शूलपाणी, गरुश्वर, शुक्रतीर्थ, अकंतेश्वर, कर्णाली, चांदोद, शुकेश्वर, व्यासतीर्थ, अनुसयामाई तपस्थळ, कांजेटा, शकुंतला पुत्र भारस्थळ, सिनोर, अंगारेश्वर, धायडीकुंड आणि शेवटी भृगुकच्छ किंवा भृगुतीर्थ भादूच आणि विमलेश्वर महादेव तीर्थ. बऱ्याच अडचणी येऊ नये, उत्साहाने भरलेला हा प्रवास खूप महत्त्वाचा आहे. पुराणात रेवाखंड या वेगळ्या नावाने या नदीचा तपशीलवार उल्लेख आढळतो. हिंदू धर्मात परिक्रमेला महत्त्व खूप आहे. परिक्रमा म्हणजे एखाद्या सामान्य ठिकाणी किंवा व्यक्तीला त्याच्या उजव्या बाजूने फिरणे, याला प्रदक्षिणा करणे असे म्हणतात, जो षोडशोपचारे पूजेचा एक भाग आहे. नर्मदा परिक्रमा किंवा यात्रा ही एक धार्मिक यात्रा आहे. ज्याने नर्मदा किंवा गंगा प्रदक्षिणा पूर्ण केली त्याने आपल्या आयुष्यातील सर्व मोठे कार्य केले, कारण जो ही यात्रा करतो त्यालाच त्याचा आनंद कळतो. त्यामुळे जन्माला येऊन एकदा तरी नर्मदा परिक्रमा केली पाहिजे. म्हणूनच नर्मदेच्या परिक्रमाला अधिक महत्त्व आहे. नर्मदा नदीच्या परिक्रमा यात्रेत एकीकडे गोड रोमांच आणि धोके आहेत, तर अनुभवांचे भांडारही आहेत. या प्रवासानंतर तुमचे आयुष्य बदलेल. परिक्रमावासी सुमारे 1312 किलोमीटरच्या दोन्ही तीरावर सतत पायी परिक्रमा करतात. श्री नर्मदा परिक्रमेच्या माहितीसाठी तीर्थक्षेत्रावर अनेक पुस्तिका उपलब्ध आहेत. नर्मदा नदी म्हणजे त्यागाचे अवतार. गंगा नदी ज्ञानाची स्थापना करण्यासाठी, यमुना नदी भक्ती स्थापना करण्यासाठी, ब्रह्मपुत्रा नदी महिमा स्थापन करण्यासाठी, गोदावरी ऐश्वर्य स्थापन करण्यासाठी, कृष्णा नदी इच्छा स्थापना करण्यासाठी आणि सरस्वती नदी ज्ञानाची स्थापना करण्यासाठी. संपूर्ण जग त्यांचा आदर आणि भक्तिभावाने पूजा करते. मानवी जीवनात पाहण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे महत्त्व जीवनाला स्वार्थ आणि परमार्थाशी जोडते. निसर्ग आणि मानव यांच्यात खोलवर संबंध आहे. ही नदी जगातील पहिली नदी आहे जी इतर नद्यांच्या विरुद्ध दिशेने वाहते.
तीर्थयात्रा कशी करावी? तीर्थयात्रा केवळ पायीच करावी अशी शास्त्रीय सूचना आहे. ही परंपरा अनेक ठिकाणी पाळली जात आहे. पूर्वी धार्मिक लोक लहान मोठे गट करून तीर्थयात्रेला जात असत. प्रवासाचे मार्ग आणि थांबे ठरवलेले होते. वाटेत सापडलेल्या गावात, वाड्यात, वस्त्यात, झोपड्यात इत्यादी ठिकाणी थांबून एखाद्या योग्य ठिकाणी रात्री विश्रांती घ्यायची. ते कुठेही थांबले तरी आध्यात्मिक चर्चा करायची आणि लोकांना कथा सांगायची. हा क्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू होता. रात्रीच्या मुक्कामाच्या वेळी कथा, कीर्तन आणि सत्संगाचा क्रम होता. साधारणपणे हे प्रवास नोव्हेंबरच्या मध्यात सुरू होतात. नर्मदा परिक्रमा करण्यासाठी काही नियम आहेत जे नर्मदा परिक्रमेतील रहिवासी पाळतात. हे नियम लक्षात घेऊन नर्मदा मातेची परिक्रमा केली जाते. नंबर 1, नर्मदा परिक्रमा करताना दररोज नर्मदा नदीत स्नान करावे. 2, रोज फक्त नर्मदा नदीचे पाणी प्यावे, इतर ठिकाणचे पाणी पिऊ नये. 3, परिक्रमा करताना ब्रह्मचर्य पाळावे. 4, नर्मदा परिक्रमा दरम्यान कोणत्याही प्रकाराचे दान घेऊ नये किंवा कोणी भक्ताने दिले तर दान स्वीकारावे. 5, परिक्रमा करताना अनावश्यक शब्द किंवा वादविवाद करू नये. 6, परिक्रमा करताना नर्मदेच्या दक्षिण तीरावर 5 मैलापेक्षा जास्त आणि नर्मदेच्या उत्तर तीरावर 7.5 मैलापेक्षा जास्त परिक्रमा करू नये. 7, नर्मदा परिक्रमा करताना जास्त साहित्य सोबत घेऊ नये. 8, परिक्रमेत केस नखे कापू नयेत. 9, परिक्रमेदरम्यान अंघोळ करताना कधीही साबण वापरू नये आणि तेल वगैरे वापरू नये. 10, नर्मदा नदीची योग्य परिक्रमा अमरकंटकपासून सुरू होते आणि अमरकंटकमध्ये संपते. पण काही लोक ते इतर ठिकाणाहून सुरू करून संपवतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी की माता नर्मदेची परिक्रमा जिथून सुरू होते त्याच ठिकाणी संपली पाहिजे. 11, नर्मदा नदीची परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर ब्राह्मण, साधू, कुमारिकांना अन्नदान करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. 12, शेवटी नर्मदा मातेला प्रार्थना करावी की लोकांचे कल्याण व्हावे, असेच प्रवाहित राहावे. तर यामध्ये नर्मदा मातेबरोबर भगवान शिवशंकरांचे सुद्धा विशेष असे कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. कारण नर्मदा नदी ही भगवान शिवशंकरांची एक मानसकन्या आहे. त्यामुळे भगवान शिव आपल्या मुलीला अतिशय प्रेमाने वाढवतात. त्यामुळे मुलीचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर भगवान शिवाचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नर्मदे नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. हर हर महादेव, ओम नर्मदा माते नमः. धन्यवाद.